नमस्कार, मी Dr. Reshma Pawar, संचालिका, Kolhapur cancer centre. आज आपण स्तनाच्या कॅन्सर बद्दल बोलूया. तर स्तनाच्या कॅन्सर बद्दल खूप हल्ली चर्चा केली जाते, कारण हा आजार अतिशय जास्त भारतामध्ये वेगाने वाढत चाललेला आहे. तर हा आजार का होतो, कशामुळे होतो ह्याबद्दल बोलूयाच, पण हा आजार जर आपल्याला होणार असेल तर तो प्राथमिक अवस्थेत आपल्याला त्याची निदान करता आला पाहिजे. आता स्तनाचा कॅन्सर किंवा स्तनामध्ये होणारे बदल हे सगळ्यात पहिला त्या स्त्रीलाच समजू शकतात. त्यामुळे आपल्याला स्तनामध्ये होणारे बदल हे ओळखता यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन म्हणजे स्तनाची स्वपरीक्षा ह्याच्याबद्दल आज थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर स्तनाची स्वपरीक्षा प्रत्येक स्त्रीने वयाच्या विशीनंतर म्हणजे स्तनाचं डेव्हलपमेंट झाल्यानंतर करायला पाहिजे. तर ही चाचणी आपण कधी करायची असते, तर साधारणतः पाळीनंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी शक्यतो ही टेस्ट करायची असते. का? कारण स्तना स्तनामध्ये पाळीमुळे अनेक बदल होत असतात. पाळीच्या आधी स्तन घट्ट होतात, दुखतात आणि त्यामुळे ही तपासणी करताना कधी कधी आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून एकदा पाळी झाल्यानंतर स्तन जेव्हा नॉर्मल साईजला येतात किंवा नॉर्मल टेक्स्चरला येतात तेव्हा ही आपण टेस्ट करायची असते. तर ही टेस्ट करण्यासाठी आपल्याला कुठेही जायला लागत नाही, आपण स्वतः करायची आहे आणि साधारणतः दोन ते अडीच मिनिटांमध्ये आपण ही टेस्ट करू शकतो. आणि ही टेस्ट करून जर प्राथमिक अवस्थेत आपल्याला आजार जर शोधता आला तर त्याच्यासारखी कुठलीही गोष्ट चांगली होऊ शकत नाही. तर काय करायचे आहे याच्यासाठी, तर सर्वात प्रथम आपल्याला ही टेस्ट साधारणतः पाळीनंतर पाचव्या दिवशी करायची असते. तर पहिली गोष्ट आपल्याला प्रत्येक स्त्रीने काय करायला पाहिजे, तर आपल्या बाथरूममध्ये एक आरसा किंवा आपल्या बेडरूममध्ये एक आरसा असा असावा की ज्याच्यामध्ये आपण उभं राहून प्रायव्हसीमध्ये आपल्या स्तनांकडे आपल्याला निरीक्षण करून बघता यायला पाहिजे. हे का आहे, तर स्तनामध्ये जे बदल होत आहेत हे आपल्याला जर जाणून घ्यायचे असतील तर दर महिन्याला ते स्तन बघितले तर आपल्याला त्याच्यामध्ये बदल समजू शकतात. तर पाळीनंतर एक पाचव्या दिवशी प्लीज एकदा आरशासमोर उभं राहून आपल्या स्तनामध्ये स्तनाचं नीट निरीक्षण करून त्याच्यामध्ये तुम्ही एकदा समजून घेतलं पाहिजे की स्तनाचा रंग काय आहे, निप्पलचा रंग काय आहे, कुठे उंचवटा आहे का नाही. जेव्हा तुम्ही दर महिन्याला ही तपासणी कराल, जेव्हा स्वतःचे स्तनाचे निरीक्षण कराल तर त्याच्यामधले फरक तुम्हाला जाणवतील. त्याच्यानंतर दुसरी स्टेप असं आहे की जेव्हा तुम्ही हे करता, जेव्हा निरीक्षण करता तेव्हा दोन्ही हात एकत्र हात वर करावे. हे असे दोन्ही हात एकत्र जेव्हा तुम्ही वर कराल तेव्हा दोन्ही स्तन एकत्र वर जायला पाहिजे. एखादा स्तन जर वर कमी जात असेल तर ह्याचा अर्थ आहे की कुठल्या तरी गोष्टीमुळे ते स्तन खाली ओढून धरलेलं आहे. असं जर एक दोन महिन्यामध्ये तुमच्या जाणवलं, लक्षात आलं, तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तिसरी स्टेप अशी आहे की दोन्ही हात कमरेवर घट्ट दाबायचे असतात. जेव्हा तुम्ही दोन्ही हात कमरेवर घट्ट दाबतात तेव्हा स्तनाच्या खालचे जे स्नायू असतात, पेक्टोरालिस मसल स्नायू, ते घट्ट होतात आणि त्याच्यामुळे स्तनाच्या आतमध्ये एखादी लपलेली गाठ असते ती पटकन बाहेर येऊन आपल्याला स्तनामध्ये एखादा उंचवटा जाणवू शकतो. तर ही तिसरी टप्पा तिसरी स्टेप केल्यानंतर आपण आरशामध्ये बघायचं असतं की माझ्या स्तनामध्ये साईजमध्ये, शेपमध्ये काही बदल होतोय का. चौथी स्टेप ही सगळ्यात महत्वाची स्टेप आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला ह्या बोटाचा भागा बोटाचा पुढचा भाग आहे हाताचा, बोटांचा, त्याचा आपण वापर करायचा असतो आणि पूर्ण जे स्तन आहे त्याला हाताच्या मदतीने छोटे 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 अशा गोल गोल मुवमेंट्स करायचे असतात. आतला भाग, बाहेरचा भाग, खालचा भाग, बाहेरचा भाग आणि निप्पलचा भाग, अशा पाच भागामध्ये स्तनाचं डिव्हिजन करून त्याच्या आपण हळूहळू गोल गोल आकारामध्ये मुवमेंट्स करून स्तनामध्ये काही गाठ लागते का छोटी मोठी ह्याची आपण तपासणी करायची. स्तन हे बलून सारखं नाहीये. स्तनामध्ये छोट्या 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 फॅटच्या पेशी आहेत, त्यामुळे तुम्ही जेव्हा पहिल्यांदा तपासाल तेव्हा तुम्हाला छोट्या छोट्या गाठी लागू शकतात. पण त्या गाठींमध्ये जर बदल तुम्हाला जाणवला किंवा एखादी मोठी गाठ लागली कडक, तर आपण नक्कीच आपल्या डॉक्टरकडनं तपासणी करून घ्यायला पाहिजे. तर मी तर म्हणते प्रत्येक मुलीनी, स्त्रीनी वीस वर्षानंतर ही सवय पाडायला पाहिजे स्वतःला ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करायची. महिन्यातनं एकदाच करायची आहे. दोन ते अडीच मिनिटांमध्ये आपण ही टेस्ट करू शकतो आणि त्याच्यामध्ये एखादी जर तुम्हाला बदल जर जाणवला तर आपल्या डॉक्टरकडनं आपण तपासणी करून घेतली पाहिजे. तर वीस वर्षानंतर ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन, तीस वर्षानंतर डॉक्टरकडनं वर्षातनं एकदा वार्षिक तपासणी करून घेणे स्तनाबद्दल आणि पस्तीस ते पंचेचाळीशी नंतर मॅमोग्राफी ह्या टेस्ट करणं हे आपल्याला स्तनाच्या कॅन्सरला प्राथमिक अवस्थेत निदान करण्यासाठी उपयोगी पडू शकतं. याबद्दल आणखीन कुठलीही माहिती हवी असेल किंवा कुठलीही शंका असेल तर कमेंट बॅक बॉक्समध्ये नक्की तुमचे प्रश्न विचारा, मी त्याला उत्तर देईल. धन्यवाद.